गाढवे यांच्याशी आपण आज बातचीत करणार आहोत की 10वी आणि 12वीनंतर जे विद्यार्थी आत्महत्या करतात त्या विद्यार्थ्यांचं मानसिक समाधान आध्यात्मिकच्या रूपातून कसे करता येईल. सुरेश सर, काय सांगाल आपण?
नमस्कार सर. मला असं म्हणायचं आहे की 10वी 12वीनंतर कोणाला कमी मार्क्स पडतात, कोणाला जास्त मार्क्स पडतात. तर अशा वेळी काय होते, ज्यांना जास्त मार्क्स पडतात त्यांना असं वाटते की मी खूप मोठा पहाड काबीज केला आहे आणि ज्यांना कमी मार्क पडतात त्यांना असं वाटते की मी खूप मोठा गुन्हा केला आहे. पण वास्तविक काय आहे, 10वी 12वी जरी हा एक वर्ग असला तरी पुन्हा शिक्षण भरपूर आहे. तुम्ही जेव्हा म्हणाल तेव्हा तुम्ही तुमच्या शिक्षणाची सुरुवात करू शकता. हा संपूर्ण विश्व एक विद्यालय आहे आणि याच्यातून आपण शिकू शकतो. जर शाळेच्या माध्यमातून आपल्याला शिकायचं आहे.
माझा एक प्रश्न आहे, शैक्षणिकतेला नाही नाही माझा एक प्रश्न आहे, शिक्षणाला आध्यात्मिकची जोड देणं कितपत योग्य वाटतंय?
शिक्षणाला आध्यात्माची जोड देणे हा 100% आवश्यक आहे. कारण अध्यात्म हा काही पूजापाठाचा विषय नाही आहे, तर तो तुमच्या मानसिक, शारीरिक, सर्वांगीण विकासासाठी आवश्यक असलेला एक महत्त्वपूर्ण घटक आहे. कारण तोच तुमच्या मुळामध्ये असते आणि नंतर मग तो फांद्यापर्यंत पोहोचतो आणि ज्याला बुद्धी म्हणतो आपण त्याला, तर बुद्धीचा जो मूळ तुम्ही म्हणाल तर तो अध्यात्म आहे. कारण की तिथेच त्याची सुरुवात होते, एक आत्म्याची सुरुवात, आणि त्याच्यानंतर मग ते बुद्धिमत्तेकडे येते. तर तुम्ही जो प्रवास तुम्ही आंतरिक जेवढे विकासाकडे तुम्ही जात असाल तर तेवढीच तुमची बुद्धिमत्ता पण विकसित असते. आणि बाह्य रूपाने तुम्ही बाह्य जगामध्ये विकासाकडे लक्ष देत असाल तर तुम्ही बहिर्मुखी होऊन तुमची बुद्धिमत्ता चंचल बनते. तर अध्यात्म हा आपल्याला आंतरिक विकासाकडे नेत असतो आणि जो आंतरिक विकासाकडे जातो त्याचीच बुद्धिमत्ता प्रगल्भ असते.
गाढवे सर, माझा एक शेवटचा प्रश्न आहे की या तरुणाईला काय आव्हान देऊ इच्छिता?
तरुणाला आव्हान असं आहे की मोबाईलपासून थोडं दूर राहा. मोबाईलचा योग्य वापर करा. मोबाईल हा चांगल्यासाठी आहे, पण मोबाईलमध्ये चांगले कमी आणि वाईट आपण जास्त घेत असतो. वाईटाकडे आपला दृष्टिकोन आपण लवकर जात असतो, कारण की आपली ऊर्जा ही अधोगामी असते. तर वाईटाकडे आपली ऊर्जा अधोगामी असल्यामुळे आपण वाईटाकडे जास्त लक्ष देत असतो आणि हे नॅचरल आहे. परंतु अध्यात्माकडे आपण गेल्यामुळे आपली ऊर्जा ही ऊर्ध्वगामी होते आणि आपण विकासाकडे प्राप्त होऊ. तर अशाच गोष्टी आपल्यासाठी करा. मोबाईलचा वापर असा करा की जे आपल्याला विकासाकडे होईल, मोबाईल किंवा दुसऱ्या गोष्टी पण का ज्याच्यामुळे आपला विकास होईल. आणि ज्या वाईट गोष्टी आहेत त्यांच्याकडे दुर्लक्ष करा, त्यांना दूर करा. ज्याप्रमाणे एक शुद्ध पाण्यामध्ये अशुद्ध पाणी मिसळतो आणि शुद्ध पाण्याला पण अशुद्ध करतो, त्याचप्रमाणे ह्या अशुद्ध गोष्टी आपल्या मनामध्ये, विचारामध्ये येऊन आपल्याला अशुद्धता करतात. तर स्वतःला प्युरिफाय करण्याचा प्रयत्न करा. तुम्ही अध्यात्मातून नामजप करा, ज्याच्यामुळे तुमच्या मानसिक विकास संतुलन होईल.
धन्यवाद सर. हे होते गाढवे सर, यांनी आज बिनधास्त न्यूज चॅनलशी बातचीत केलेली आहे. धन्यवाद. म्हणणाऱ्यासाठी राहुल पाटील.